आज आपण तुळजापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार केलेली आहे नेमका काय झालं होतं प्रकरण नेमका काय विषय आज आम्ही वर शनिवार चौदा तारीख आज आज मी हॉटेल बंद तास आज शनिवारी कारण आपले जे जी जीवनग्रस्त चालत त्याच्या दोनशे जे लोक मेलेले एक आपल्याला राती काळाल्या मी आज हॉटेल बंद ठेवलं त्या कारणामुळं त्या हॉटेल कारणामुळं बंद ठेवल्यामुळं आज आम्ही घरी गेलो आमच्या सयाटीला खाली तिथे गेल्यानंतर आज जीवन बसल्यानंतर परत आज अजून दोन दोघा जण तोडफोड अजून चालू केली आज मग आम्हाला जात जात एक मोटरसायकल फोन आला की मालक जाऊ तोडफोड अजून चालू केलेली आज बी अजून सहा येणार फोडले माझी मग आणि आजू जीवा मारण्याची धमकी चालू आहे आमच्या पशीच का की हॉटेल बाकी शिरवायला का दिसाय आहे कष्ट करून पुढे चालल्यामुळं या कशामुळे आम्हाला काय कळा नाही आमची एक मागणी घ्यायची वक्तव्य कठोर कारवाई करून के केस तरी केलेले घेतलेले आणि आपण फोन लावलेला पोलीस गाडी आलेली आहे पोलिसांचं भरपूर सहकार्य झालेलं आहे त्यात काही नाही आपलं फोन लावले गाडी आलेली आहे गाडी आलेले तर आरोपी आणलेले आरोपी घेऊन आलेले त्याचं काही नाही साथ दिलेले पोलिसांनी आपल्याला पण असं का व्हायला लागलं म्हणून कठोर कारवाई करून त्यांना कार चांगली शिक्षा द्यावी हीच मागणी आणि परिषद आमच्यावर लक्ष ठेवून राहावं आज आमच्या जीवाला धोका निर्माण झाल्यानेच आहे

दहा वाजता हॉटेल बंद केलं तरी आम्हाला सगळं गोळा करून घरी जायला एक वाजते एकटा तरी इतकं कष्ट करून सगळे आमच्यावरच फक्त विचार काम परशाला आताही आमचा त्याच्यावर कठोर कठोर कारवाई करून जरा प्रशासन आमच्यावर लक्ष द्यावं हेच आमची मागणी आरोपी कोण आहे ते काय आहे त्याबाबत काय माहिती आरोपी आज पकडून दिलेत रेड्या पकडले कॅमेऱ्यात दिसले होते तिथंच होते आरोपी तिथं शेंडत होते कुठले आहेत काय आरोपी काय माहिती एक तू जपूरचा आहे म्हणते बाहेर चुनचा अच्छा